अकोले नगर पंचायतीनं दाखवली सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नोटिसीला केराची टोपली. अकोले नगरपंचायत प्रशासन नक्की कधी होणार जागे? अकोले शहरातील महात्मा फुले चौकात काही महिन्यांपूर्वी चौक सुशोभीकरणाच्या कामाला सुरुवात करण्यात आली होती. हे बांधकाम अनधिकृत बांधकाम असल्याचं काही सामाजिक कार्यकर्त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी हे काम बंद करून संबंधित बांधकाम विभागाशी संपर्क केला असता त्या कामाला कोणतीही परवानगी नसल्याचं स्पष्ट केलं व नगरपंचायतीला लेखी नोटीस बजावत संबंधित बांधकाम त्वरित काढावे असे निर्देश दिले होते. पण नगरपंचायतीची झोपलेले प्रशासन ढिम्मच राहिले. त्यांनी जणू सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नोटीसला केराची टोपलीच दाखवली. अकोले नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी यांनी साधी त्या बांधकामाची पाहणी सुद्धा केलेली नसावी. नेमकी नगरपंचायत प्रशासन मुख्याधिकारी चालवतात का काही निवडक पदाधिकारी व नगरसेवक, हाच प्रश्न आता उपस्थित होत आहे. या चौकात नेहमीच ट्रॅफिकचा सामना सामान्य नागरिकांना करावा लागतो, पण नागरिक त्यावर दबक्या आवाजात नगरपंचायतीच्या ढिसाळ नियोजनावर चर्चा करत असतात, पण समोर येऊन कोणी बोलत नाही. काही महिन्यांपूर्वी गटारीच्या अर्धवट कामामुळे हेमंत अस्वले ह्या तरुणाचा नाहक बळी गेला होता. असाच काही दुर्घटना होण्याची वाट तर नगरपंचायत प्रशासन बघत तर नाही ना, अशी शंका आता उपस्थित होते आहे. नेमकी नगरपंचायत प्रशासन नक्की कधी जागे होणार हाच आता मोठा प्रश्न उपस्थित केला जात आहे. अकोले न्यूजसाठी संपादक अमोल पवार, अकोले.